Bhandara इथं परिणय फुकेंनी नाना पटोलेंवर गंभीर आरोप केलेत. मागच्या निवडणुकीत नाना पटोलेंनी पुतण्याचं डोकं स्वतः फोडलं होतं. त्यानंतर त्यांनी आपले अश्रू ढाळल्याचा आरोप परिणय फुकेंनी केलाय. साकोलीच्या सभेत बोलताना त्यांनी नाना पटोलेंवर गंभीर आरोप केलाय. गेल्या निवडणुकीत नाना पटोलेंनी रडून निवडणूक जिंकल्याचा आरोप परिणय फुकेंनी केलाय. साडेपाच वर्षापासून साकोली विधानसभा मतदारसंघातील जनता रडते आहे असं परिणय फुके म्हणाले. मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नाना पटोले यांनी स्वतःच्या हातानं स्वतःच्या पुतण्याचं डोकं फोडलं होतं आणि आपले अश्रू गाळले होते. ते रडत राहिले आणि त्यांनी मतं मागितली. आपल्या भागातील जनता त्यांच्या या मगरमच्छ अश्रूमध्ये वाहून गेली आणि नानांना निवडणुकीमध्ये निवडून दिलं. आता साडेचार वर्षापासून साकोली विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील जनता रडू राहिली आहे. एकही विकास काम नाहीये, एकही रोजगार निर्मिती झालेली नाहीये. आपल्या भागातील जनता त्यांच्या या मगरमच्छ अश्रूला वाहून गेलेत आणि नानांना निवडणुकीत निवडून दिलंय. आता साडेचार वर्षापासून साकोली विधानसभा क्षेत्रातील जनता रडून राहिली आहे.
हेच नाना पटोलेंनी आपल्या हाताने आपल्या पुतण्याचा डोकं फोडलं आणि आपले अश्रू काढले, रडत राहिले, मत मागितलं. आपल्या भागातील जनता यांच्या या मगरमच्छ अश्रूमध्ये मगरीच्या अश्रूला वाहून गेले आणि यांना निवडून दिलं. आणि साडेचार वर्षापासून आपल्या भागातील साकोली विधानसभेची जनता रडून राहिली की नाही रडून राहिली? एकही विकास काम नाही झाला, एकही रोजगार निर्मिती नाही झाली. आणि जे माननीय प्रफुल्लभाई पटेलांनी दोन हजार चौदा पहिले इथे मोठा भेलचा प्रकल्प आणला, त्यालाही रद्द करण्याचं पाप या नाना पटोलेंनी केलं.
दोन हजार चौदामध्ये प्रफुल्ल पटेल यांनी जो भेलचा प्रकल्प आणला तोही रद्द करण्याचं पाप नाना पटोले यांनी केलंय. इथेनॉल बनवण्याचा कारखाना आणला, हे विधानसभेचे अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्यात पहिले तो इथेनॉल कारखाना बंद पाडला, हे पाप नानांनी केलं. नाना पटोले हे निवडणूक हरणार आहेत हे त्यांच्या लक्षात येतं. तसं हे निवडणुकीच्या शेवटच्या दोन दिवस चार दिवस अगोदर काहीतरी गडबड करतात, काही ना काही षडयंत्र रचतात असंही परिणय फुके यांनी म्हटलं आहे. Bureau report, news desk, महानगरची लाईफलाईन, metronews.